नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला स्वागत करत असताना नंबर वन टिप्समध्ये सातत्याने सुरू असलेला मुसळधार पावसामध्ये टोमॅटो पिकाची चांगली सेटिंग करून पानं आपण शेवटपर्यंत कसे टिकू शकतो त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, आपण जर बघितलं महाराष्ट्रातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये सातत्याने मुसळधार पाऊस त्या ठिकाणी येतोय. सकाळी दहा अकरा वाजता येतोय, दुपारी येतोय, संध्याकाळी येतोय, पाऊस थांबतोय. आता आपण जर बघितलं, इथं जर बघितलं, आत्ताच नुकता एक तासापूर्वी पाऊस झालेला आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत, त्यांचं नाव मी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
मधुकर रंगनाथ वाटपाडे, पाचोरेवणी, तालुका निफाड.
आपल्याकडं आता मी येण्या अगोदर किती वेळापूर्वी पाऊस झाला
साधारण एक एक तासभर पाऊस झाला. दोन वाजता चालू झाला, तीन वाजता पाऊस थांबला.
आणि याच्या अगोदर पण,
याच्या अगोदर काल पण झाला, परवा पण झाला.
आणि एकंदरीत तुम्ही नंबर वन टिप्स वापरून तुमचा पहिला तीस ऑगस्टला आपण व्हिडिओ घेतला होता आणि तुम्ही नंबर वन टिप्स अशा म्हणजे वहीमध्ये त्या टिप्स लिहून हा प्लॉट बनवलाय.
हो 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 बनवलाय, बरोबर.
आणि त्याच वेळेस मी सांगितलं होतं की अजून पुढं दोन व्हिडिओ या प्लॉटचे मी देईल, कारण नंबर वन टिप्सचा शेतकऱ्याला कसा फायदा होतो त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे.
दे.
त्याच वेळेस मी तुम्हाला सांगितलं की आता तुमचं सेटिंग पिरियड सुरू झालेला आहे, म्हणजे जवळजवळ अठरा वीस दिवस झाले.
हो
त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं की इथं घाबरायचं काम नाही, पाऊस किती येऊ द्या, दव बादड पडू द्या, तुम्हाला लिहोसिन, कॅब्रिओटॉप आणि झिरो बावन्न चौतीसचा एक स्प्रे द्यायचा आहे.
हो
त्यानंतर एखादा ओरंडीस अल्ट्रा आणि सिमोडिसचा चांगला म्हणजे सूर्यप्रकाश असेल तर स्प्रे द्यायचा आहे.
हो गेला तो पण.
आणि त्याच्यानंतर तुम्हाला फळ फुगवणीसाठी फोर स्ट्रोकची निवळी म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, फोर स्ट्रोक आणि गुळ हे एकत्र द्यायचं आहे.
हो
एकंदरीत तुम्हाला काय अनुभव आला की नंबर वन टिप्स वापरून आता एवढा पाऊस, दव बादड, रोज पाऊस चालू आहे तीन चार दिवसापासून, ही तुमची पत्ती असेल, हे तुमचं सेटिंग दिसतंय, याच्याबद्दल तुमचं वैयक्तिक मत काय आहे शेतकऱ्यांना जाणून घ्यायचं आहे, तुम्ही काय सांगाल?
हो मग साधारण आहे ना, दरवर्षीच्या तुलनेत आपल्या आता दरवर्षी तांबाट्या राहत्याच, परंतु यावेळेस तांबाट्याचा सीझन चालू व्हायच्या अगोदर साधारण जूनमध्ये मी तुमचा एक दोन व्हिडिओ पाहिला आणि त्याच्यानंतर सुरुवातीला विश्वास बसत नव्हता या गोष्टीवर, परंतु सुरुवातीला ज्या तीन Drenching केल्या ना मी, त्याच्यानंतर मला खूप चांगले रिझल्ट भेटले.
जूनमध्ये, बरोबर.
त्याच्यानंतर मी तुमच्यावाले सातत्याने व्हिडिओ पाहत आलो यूट्यूबला, फेसबुकला, आणि त्यानुसार मी या प्लॉटचं काम करीत गेलो पुढं. आणि अतिशय
तुमचं परत एकदा पूर्ण नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मधुकर रंगनाथ वाटपाडे, पाचोरेवणी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ सव्वीस चोपन्न बावन्न.
अजून एक प्रश्न विचारतो आणि शेतकऱ्यांना ज्या या मुसळधार पावसात आपला प्लॉट कसा टिकवायचा, चांगलं फुलांचं ड्रॉपिंग होऊ न देता सेटिंग करून फळाची फुगवण कशी करायची त्या टिप्स मी देईलच, पण एक फक्त एका वाक्यात तुम्हाला फक्त एकच वाक्यात विचारतो की जर कुठंतरी चांगलं डायरेक्शन आणि त्यावर आपण विश्वास ठेवून काम केलं तर आपल्या प्लॉटमध्ये बदल घडतो का?
निश्चितच शंभर टक्के, कारण एवढी सेटिंग आणि एवढा माल मला आजपर्यंत को एका वर्षी भेटला नाही. मागच्या वर्षी अक्षरशः ह्याच प्लॉटमध्ये सातशे ते साडेसातशे कॅरेट माल निघेले फक्त.
यावर्षी काय अपेक्षा आहे तुम्हाला?
या वर्षी साधारण माल एक अंदाजे पंधराशे कॅरेटच्या कमी तर नाही निघणार.
या हे वर्ष तर खूप म्हणजे क्रिटिकल आहे.
हा बरोबर.
थोडक्यात सातत्याने पाऊस आहे, सुरुवातीपासून पाऊस आहे, त्या पावसा
कारण सेटिंग एवढी झाली का पंधराशे कॅरेटच्या कमी तर नाही निघाय पाहिजे.
आणि आपण मी तुम्हाला सांगितलं त्याच वेळेस पहिला व्हिडिओ ज्या वेळेस दिला त्यावेळेस मी सांगितलं की सेटिंग झाल्यानंतर एक व्हिडिओ आणि जसाही प्लॉट सुरू होईल तिसऱ्या चौथ्या तोड्याला किती कॅरेट मिळत आहे त्यावेळेस परत एकदा एक व्हिडिओ आपण घेणार आहोत.
घेणार
कारण आपल्याला शेतकऱ्यांसमोर सत्य काय ते मांडायचं आहे की खर्च खरंच कमी होऊन आपण त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीत उत्पादन घेऊ शकतो का.
मांडायचं, बरोबर.
त्या संदर्भात नंबर वन टिपचा हा व्हिडिओ बघत असताना येणाऱ्या मुसळधार पावसात सकाळी पाऊस पडतोय, दुपारी पाऊस पडतोय, रात्रीचा पाऊस पडतोय, सकाळी तुम्हाला चान्स मिळतोय, सूर्यप्रकाश मिळतोय, अर्धा दिवस सूर्यप्रकाश मिळतोय, त्यावेळेस पहिली फवारणी काय घेतली पाहिजे. आणि जर पानं ओले असतील, सेटिंग तुमचं सुरू आहे, फुलांचं ड्रॉपिंग होतं, त्या ठिकाणी मित्रांनो खूप महत्वाची गोष्ट आहे की फक्त फवारण्या करून फुलांचं ड्रॉपिंग आणि सेटिंग त्या ठिकाणी होऊ शकत नाही. फुलांचं ड्रॉपिंग होऊन सेटिंग होऊ शकत नाही फवारण्या करून. त्याच्यासाठी जमिनीच्या माध्यमातून अन्नद्रव्य व्यवस्थापन, फॉस्फरस हा जो काही घटक आहे हा सेटिंगसाठी आणि फुलांच्या संख्येसाठी, फुलातून कळी रूपांतरासाठी खूप महत्वाचा आहे. त्याच्यासाठी हजार वेळा ओरडून मी सांगितलं की साधारणतः पंचेचाळीस पन्नास दिवसाला सेटिंग सुरू होतं, लिंबू आकाराचे फळं असतात, त्यावेळेस एकरी पाच लिटर फोस्ट्रोक, पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी आणि चार किलो गुळ हे जमिनीच्या माध्यमातून देऊन घ्या. आणि त्याच दरम्यान वरतून फवारणी करत असताना तुमचा आणि या दरम्यान जसंही पानं ओले राहतील त्या ठिकाणी जे प्लॉट तीन चार तोडे झाले ते प्लॉट तीन ते चार दिवसात खराब होऊ शकतात. त्या शेतकऱ्यांसाठी खूप महत्वाच्या नंबर वन टिप्स आहे. जे प्लॉट तीन चार तोडे झाले, दादा म्हणजे तुम्हाला पण अनुभव आहे की तिसरा चौथा तोडा आणि असा दोन तीन दिवस पाऊस आला तर प्लॉट डायरेक्ट चार दिवसात खराब होतो.
खराब होतो, बरोबर.
तो होऊ नये म्हणून पहिली फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. पहिली फवारणी खूप महत्वाची ती फवारणी आहे, नीट लक्षात घ्या. मॅग्नेशियम सल्फेट दोनशे लिटरला पाचशे ग्रॅम, दो दिवसाआड दोन फवारणी घ्यायच्या. पहिली फवारणी मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम. आता तुम्ही सांगाल की पाऊस येतोय आणि बाबा तू मॅग्नेशियम सल्फेट फवारायला सांगतोय, आम्ही तर महागडे बुरशीनाशक फवारतो. ते करायची काही गरज नाही. पहिला स्प्रे आहे मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम, झिंक सल्फेट अडीचशे ग्रॅम, गूळ शंभर ग्रॅम आणि झिंक शंभर ग्रॅम. हा स्प्रे झाला, एक दिवस गॅप जाऊ द्या, पुढचा स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे. पुढचा स्प्रे घेत असताना तुम्हाला त्या ठिकाणी तो स्प्रे घ्यायचा आहे नेटिओ. नेटिओ तुम्हाला घ्यायचा आहे शंभर ग्रॅम, सिलिकॉन अडीचशे ग्रॅम आणि टच ऑफ पाचशे ग्रॅम. असा एक स्प्रे तुम्ही जर घेतला तर तुमचा कितीही पाऊस आला तर तुमचे पानं व्यवस्थितरित्या टिकून राहतील आणि कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी जाणतो असेल करपा येणार नाही. त्यानंतर जर जसं सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी सांगितली तुम्ही दिली असेल नसेल दिली, प्लॉट सुरू आहे त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, तिथं जमिनीच्या माध्यमातून ऑक्सिजन खेळता ठेवून पांढरी मुळी चांगली कार्यरत ठेवून झाडाची प्रतिकार क्षमता वाढवण्यासाठी एकरी एकरी एक लिटर प्लॅटिनम वरद बायो बायोटेकचं जे चार किलो दहा चाळीस चाळीस पॉवर सोल्युशन नावाने जे खत आहे ते चार किलो एकरी तीस गुंठ्यापासून पन्नास गुंठ्यापर्यंत देऊन घ्या. त्यानंतर पुढचा स्प्रे घेत असताना तुम्हाला फळावर डाग येऊ नये, सूर्यप्रकाश थोडाफार मिळतोय, दुपारून पाऊस येतोय, त्या ठिकाणी किप्रोपिक्स दोनशे लिटरला चारशे ते पाचशे ग्रॅम, स्ट्रेप्लोसायक्लिन ह्या ती ज्या पुढे येतात त्या तीस ग्रॅम तुम्हाला घ्यायचे, ते तीस ग्रॅम आणि त्याच्यासोबत झिंक शंभर ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. आणि पुढं जी आपलं नवरात्र उत्सव सुरू होतंय, बावीस तारखेला नवरात्र उत्सव सुरू होतोय, त्या दरम्यान परत एकदा तेवीस ते अठ्ठावीस एकोणतीस परत मोठा पाऊस आहे, तो पाऊस आणि त्या पावसामध्ये आपले प्लॉट कसे टिकवता येतील, सुरू झालेल्या प्लॉटला क्रॅकिंग येत असेल तर तिथं वरतून फवारणीच्या माध्यमातून खाली पाणी आहे, दलदल आहे, जमिनीतून खत देऊ शकत नाही, तिथं तुम्हाला खाली जे पाणी आहे, दलदल आहे, सातत्याने पाऊस येतो, वरतून फवारणी घ्यायची. दोनशे लिटरला टेक्याल पाचशे मिली, वेगो मास्टर पाचशे मिली, बोरान शंभर ग्रॅम. वाटपाडे साहेब, एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो की नंबर वन टिप्स यूट्यूबच्या माध्यमातून इतका सुंदर प्लॉट तुम्ही कसा बनवला, याच्या पाठीमागचं एक रहस्य एका वाक्यात सगळ्या महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना काय सांगाल?
सांगायचं एकच, मी हा प्लॉट तुमच्याकडे रजिस्टर केलेला नाही.
बरोबर.
मी सातत्याने जे तुमचे व्हिडिओ पाहिले, यूट्यूबला पाहिले, फेसबुकला पाहिले, त्याच्यानुसारच मी हा प्लॉट बनवलेला आहे. तरी हा प्लॉट मी असा बनवलेला असताना तुम्ही दोन वेळेस मला व्हिजिट दिली, अतिशय सुंदर रिझल्ट आणि अतिशय सुंदर नियोजन तुमचं मला आवडलं आणि त्याचं प्रत्यक्षात फळ मला या ठिकाणी मिळत आहे.
हा, येतो दिसतंय, तो काही विषय नाही. आणि शेतकरी बांधवांनो, तुमच्या सगळ्यांची माफी मागतो की आम्ही फी भरली, आमच्याकडे व्हिजिटला येत नाही. प्रत्यक्ष आजच सकाळी तीन चार कॉल झाले वाटपाडे साहेब, सकाळी तीन चार कॉल झाले ते आणि फुल ड्रॉपिंग होत आहे. आणि त्यांना चौदा तारखेला, आज तारीख आहे माझ्या अंदाजे एकोणावीस एकोणावीस चौदा तारखेला जी मी स्लरी सांगितली ती स्लरी द्यायला लावली की त्याच्यामधून फॉस्फरस लेवल ही झाडामध्ये चांगली टिकून राहते आणि फॉस्फरस लेवल झाडात टिकून राहिलं तर फुलांचं ड्रॉपिंग या पावसात किंवा दवामध्ये होत नाही.
एकोणावीस हा हा टिकून राहील. बरोबर.
ते सरळ म्हणे दिलीच नाही, आता उद्या परवा देतो. अरे बाबांनो, तुम्हाला हात जोडून विनंती करतो, मी असेल कोणीही असेल, फुलांचं ड्रॉपिंग आणि फुलांची संख्या याच्यासाठी एन पी के मधला जो फॉस्फरस आहे तो खूप महत्त्वाचा आहे फळाच्या फुगवणीसाठी. पोटॅश खूप महत्त्वाचा आहे, तो योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात जर आपण दिला तर ह्या अडचणी आपल्याला येत नाही. म्हणून नंबर वन टिपचा आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, यामध्ये तुम्हाला चार पाच गोष्टी सांगितल्या की सातत्याने येणाऱ्या मुसळधार पावसामध्ये तुम्हाला पहिला स्प्रे कोणता घ्यायचा, दुसरा कोणता घ्यायचा, काय अडचणी येतात या संदर्भामध्ये व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. त्यासाठी परत एकदा एक एका मिनिटामध्ये तुम्हाला सांगतो, जिथं जिथं प्लॉट सुरू झाले त्यांनी या असा पाऊस येत असेल पहिला स्प्रे त्या ठिकाणी घ्यायचा आहे चिलेटेड मॅग्नेशियम, चिलेटेड मॅग्नेशियम शंभर ग्रॅम, मेरिऑन ऐंशी मिली, टचअप पाचशे ग्रॅम, पानं ओले असू द्या, एकरी चारशे लिटर पाणी जाऊ द्या, फवारणी करा. दोन तीन दिवस फवारणी नाही केली फळावर डाग येणार नाही, पानं खराब होणार नाही.
जिथं प्लॉट सुरू व्हायला येतोय, पंधरा दिवस बाकी, आठ दिवस बाकी, तिथं ही स्लरी मी जे सांगितली ती देऊन घ्या. आणि त्याच्यानंतर तुम्हाला फवारणी करायची. सूर्यप्रकाश मिळत असेल तर ओरिंडिस अल्ट्रा एकशे चाळीस मिली आणि सिमोडिस दोनशे मिली. अमावस्या येते जवळ, आळी यायला नको, फळ पोखरणारी आळी यायला नको, नागाळी यायला नको, त्यासाठी ओरिंडिस अल्ट्रा सिमोडिस. त्याच्यानंतर परत एकदा सांगतो की जे प्लॉट चौथ्या पाचव्या तोड्यापर्यंत पानं चांगले टिकून आहे तिथं तुम्हाला नेटिओ शंभर ग्रॅम, सिलिकॉन अडीचशे ग्रॅम, झेड अठ्ठ्याहत्तर चारशे ग्रॅम असा एक स्प्रे करून दोनच दिवस जाऊ द्या. पुढचा स्प्रे घेत असताना वेगो मास्टर टेक्याल बोरान, फळांच्या देठाजवळ स्क्रॅचेस येणार नाही, फळांना तडे जाणार नाही. हे दोन तीन वाक्यामध्ये मी सांगितलं. परत एकदा उद्या किंवा परवा तुम्हाला नंबर वन टिपचा एक वेगळा व्हिडिओ देईल आणि तुमची जी डिमांड आहे की बाजारभाव कधी वाढणार तो देखील व्हिडिओ मी सांगितलं की बाजारभावाचा अंदाज देत असताना आम्ही देऊ नाही, परंतु आतापर्यंत मी अंदाज देत आलो. आणि पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की पंधरा ते वीस सप्टेंबर नंतर बाजारभाव हे हळूहळू वाढायला सुरुवात शंभर टक्के होईल. आज तारीख एकोणावीस आहे. आजच्या हा व्हिडिओ बघितल्यानंतर बघा तुम्ही कालच्या आणि आजच्या बाजार भावामध्ये किती फरक तुम्हाला दिसेल आणि उद्यापासून बाजारभाव हळूहळू कसे वाढतील आणि कधी किती वाढतील आणि किती दिवस टिकून राहतील हे देखील पुढच्या चार पाच दिवसामध्ये मी व्हिडिओ देईल. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.